महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी आज शरद पवार यांची भेट घेतली आणि यामध्ये ते म्हणाले की मराठा ओबीसी वाद मिटला पाहिजे, त्यासाठी ही भेट होती. मात्र या संदर्भात मराठा समाजाच्या नेत्यांना, मराठा समन्वयकांना किंवा मराठा बांधवांना नेमकं काय वाटतं हे जाणून घेण्यासाठी आपण छत्रपती संभाजीनगरच्या काही समन्वयकांशी बातचीत करणार आहे. नेमकं त्यांचं काय मत आहे. आपल्यासोबत काही ज्येष्ठ समन्वयक आहेत जे अनेक वर्षापासून मराठा समाजाचं काम करतात. छगन भुजबळ एवढ्या दिवसांपासून मराठा समाजाच्या विरोधात भूमिका मांडतात, मात्र त्यांनी आज शरद पवारांची भेट घेतली आणि त्यांनी सांगितलं की मराठा ओबीसी वाद मिटला पाहिजे यासाठी भेट होती.
शरद पवार कोण, काय समाजाचा त्यांचा संबंध? आदरणीय जरांगे पाटलांच्यामुळं लोकसभेमध्ये त्यांना पुण्याई मिळाली आणि त्या पुण्याईच्या मताच्या जोरावर हे त्यांना मतं मिळाले. त्यामुळे असं शहाणपणा करू नये. आणि छगन भुजबळांनी त्यांच्याकडे जायचं काय कारण आहे? मराठा ओबीसी मधला मग आमचा जो काय संबंध आहे तो आमचा संबंध आहे. छगन भुजबळ चोरून त्यांच्याकडे जात असेल, खोटं बोलत असेल, त्याची आमचा त्याची काय संबंध नाही. आणि छगन भुजबळांनी कायमस्वरूपी मराठा समाजाच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे आणि विरोधात भूमिका घेऊन ते शरद पवाराकडे जाऊन शरद पवारला सांगतात की तुम्ही मराठा समाजाचं हे करा. शरद पवार काय मराठा समाजाचे ठेकेदार थोडी आहेत. मराठा समाज आणि मराठा समाजाचे सर्वसामान्य नेते आता आम्ही फक्त जरांगे पाटलाच्या नेतृत्वावरती महाराष्ट्रामध्ये संपूर्णपणे हा समाज चालू आहे. आणि मराठा समाजाला जे काय ओबीसीमध्ये जायचे, जो काय आम्हाला काय जो आमच्या सगळे सोयरीचा जो निर्णय आहे तो आम्हाला घ्यायचा आहे, तो आम्हाला सरकारकडून घ्यायचा आहे. सरकार आणि आमचा संबंध आहे, सरकार आणि जरांगे पाटलाचा संबंध आहे, इतर लोकांचा. मग त्या दिवशी जर शरद पवारला घ्यायचं होतं तरी शरद पवारने मिटिंगला जायला पाहिजे होतं. का मिटिंगमधून पळ काढला त्यांनी? शरद पवार साहेब, तुमचं काही सगळं काढायला लावू नका. 1990 पासून ते 1994च्या संपूर्ण मिटिंगमध्ये गोपीनाथ मुंडे बरोबर मी आहे. ज्या पद्धतीने 14%चं 30% आरक्षण तुम्ही केलं ना, त्यामध्ये सुद्धा मी त्या मिटिंगला आहे. तुम्ही आम्हाला फसवलेलं आहे, आम्हाला बोलायला लावू नका.
मात्र छगन भुजबळ यांनी जी भेट घेतली, छगन भुजबळांनी हे दाखवण्याचा प्रयत्न केला की ह्या मराठा आरक्षणाचं जे आंदोलन सुरू आहे त्याच्या पाठीमागे शरद पवार आहेत.
अजिबात नाही, शरद पवारचा आणि या आंदोलनाचा काही संबंध नाही. हा सगळं आंदोलन पेटवण्याचा प्रकार करतोय तो छगन भुजबळ करतोय. जाती जाती तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न फक्त छगन भुजबळ करतोय. इतर ओबीसी समाज किंवा NT समाजाचा कोणाचाही काही संबंध नाही. हा सर्वस्वी संबंध आहे फक्त छगन भुजबळाचा आहे. छगन भुजबळच याला संपूर्णपणे जबाबदार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये त्यांनी आत्ता सांगितलं अराजकता माजल ना, ती छगन भुजबळामुळे माजल. एक सत्तेमध्ये बसणारा, संविधानाची शपथ घेणारा एक मंत्री अशा पद्धतीने बोलतो आणि या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये त्याला मंत्रिपदावर ठेवतात हे शिंदे सरकार. आणि फडणवीसाला आम्ही मी बोलतोय, त्यांना विचारतोय की अशा प्रकारच्या धमकी देत असेल, अशा प्रकारचा अराजकता माजवणारी अशा प्रकारचं जर वक्तव्य छगन भुजबळ जर करत असतील तर यांना मंत्रिपदावर का ठेवता तुम्ही? काय कारण आहे? फक्त मताचं लांगुल चालन करण्यासाठी, ओबीसीचं लांगुल चालन करण्यासाठी तुम्ही संपूर्णपणे मराठा समाजावर अन्याय करताय, संपूर्ण मराठा समाजाला तडी देण्याचा प्रयत्न करताय. हे चालणार नाही. आता मराठा समाजाने उत्तर दिलंय आणि समोर महाराष्ट्रामधला छत्रपती संभाजीनगरमधला काय झाला आहे त्याचं उत्तर त्यांना आता पुढे मिळेल. त्यांनी निश्चितच आमच्याविषयी काही बोलू नये आणि छगन भुजबळ आणि शरद पवारांची काय मिटिंग होत असेल ती त्यांची वैयक्तिक मिटिंग करावी. त्यांनी आमच्या समाजावर बोलू नये, त्यांना अधिकार नाही.
नक्कीच.
तुम्ही अनेक वर्षांपासून मराठा समाजाचं काम करताय, हे सगळी प्रक्रिया तुम्ही बघितली. आंदोलन हे शरद पवारांनी केलंय, त्यांच्या पाठीमागे शरद पवार आंदोलनाच्या पाठी आहेत, त्यामुळे भुजबळांनी भेट घेतली का असं त्यांना भासवायचं तर नाही ना?
नाही नाही, आता तुम्हाला सांगतो, हे आंदोलन हे सर्वसामान्याचे आंदोलन आहे आणि माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या त्यांच्या नेतृत्वात आंदोलन चालू आहे. त्याच्यामुळे ह्या राजकारण लोकांवर आता सर्वसामान्याचा विश्वासच राहिलेला नाही. हे सगळे ढोंगी लोक आहेत.
मग ही भेट नेमकी पॉलिटिकल असं आहे असं म्हणायचं की खरंच मराठा आणि ओबीसीचा वाद मिटावा यासाठी असेल?
हे सगळं ढोंगे, हे नुसतं समाजाला दाखवण्यासाठी की बा आम्ही म्हणजे शरद पवारांची जी भेट घेतो, हे करतो, ते करतो, काही नाही, सगळं ढोंगीपणा हा राजकारण लोकांचा.
मात्र एवढ्या दिवसांपासून जे छगन भुजबळ मराठा समाजाच्या विरोधात सातत्याने बोलताय, त्या भुजबळांना आज असा काय पुळका आला की त्यांना असं वाटतंय की मराठा ओबीसी वाद मिटला पाहिजे?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. मुळामध्ये छगन भुजबळ संपलेले आहे. विषय असा आहे, जो माणूस संविधानिक पदावर आहे, जो माणूस शपथ घेतो का मी कुठल्याही एका विशिष्ट समाजाबद्दल मनामध्ये आकाशभाव ठेवणार नाही, परंतु छगन भुजबळ नेहमी मराठा समाजाबद्दल गरळ ओकत आहे, त्यामुळं मी या माणसाचा निषेध करतो. तो माणूस संपलेलाच आहे. राहिला शरद पवारांचा विषय, हा काय आयुष्य गेलं राव त्यांचं, पण काही आरक्षणावर कधी बोलले नाही, अशब्द सुद्धा त्यांनी उद्गारला नाही तोंडातून. त्यामुळं शरद पवारांचा आणि छगन भुजबळांचा मराठा आरक्षणाशी काही संबंध नाही. आमचे मराठ्यांचे सर सेनापती, आमचं नेतृत्व सर्वसामान्य हातामध्ये घेणारे मनोजदादा जरांगे पाटील, ते सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण सर्वसामान्य समाजाने, सर्वसामान्य समाज बांधवांनी ते मान्य केलेलं आहे. त्यामुळे भुजबळ काय, शरद पवार काय, आम्हाला काही देणं घेणं नाही. जरांगे पाटील सांगतील तेच आम्ही मान्य करू, बस.
नक्कीच. जरांगे पाटील जे सांगतील तेच आम्ही मान्य करू असं म्हणताय. गेल्या अनेक दिवसांपासून छगन भुजबळ मराठा समाजाच्या विरोधात बोलताय किंवा जरांगे पाटलांना बोलताय, मग आज त्यांना असा काय पुळका आला की त्यांना असं वाटतं की मराठा ओबीसी वाद मिटला पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी शरद पवारांची भेट घेतली असं म्हणताय?
मला एक असं वाटतं, आता आपण आदरणीय मनोज जरांगे यांची जी संवाद रॅली होती आणि त्याचा समारोप इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये झाला आहे, तर आम्ही त्याच्या जनजागृतीसाठी दौरा काढला होता. तर आमच्याच तालुक्यातली मी परिस्थिती सांगते. आम्ही प्रत्येक खेड्यागावात गेलो होतो. गावागावामध्ये मराठा ओबीसी हा वादच नाही आहे. हा वाद जो आहे ना, हा राजकारण्यांचा वाद आहे. आणि हा छगन भुजबळ आहे असो की शरद पवार असो, यांना काय अधिकार आहे? त्यांना काहीच अधिकार नाही, आरक्षणावर बोलण्याचाही नाही आहे. आणि आरक्षण देणारे हे कोण आहे? आम्हाला आरक्षण पाहिजे, सरकारकडून पाहिजे. हा देश जो चालतो ना, जे सरकार चालतं हे संविधानावर चालतं, कुणाच्या बोलण्यानं चालत नाही. आणि आम्हाला जे आरक्षण पाहिजे हे सरकारकडून चालतंय. आणि छगन भुजबळ कोण लागून गेलाय? हा कोण सांगून गेला? हा म्हणतो ओबीसीचा मी नेता आहे, ओबीसी मराठा वाद नाही. मराठा ओबीसी हा आमचा ग्राउंड लेवलला वाद नाही, हा नेत्यांचा वाद आहे. म्हणून हा नेत्यांनी त्यांचं त्यांचंच मिटवायला पाहिजे.
तुम्हाला असं वाटतं खरंच भुजबळ हे स्वतः मराठा ओबीसी वाद मिटला पाहिजे याच्यासाठी भेटलेत किंवा ते स्वतःचा काहीतरी सेटलमेंट करून घेण्यासाठी भेटलेत?
मला हे म्हणायचं आहे की हे छगन भुजबळ पूर्ण संपलेला माणूस आहे आणि त्याला आता कुठंतरी त्याची राजकीय इच्छाशक्ती असेल किंवा त्याची राजकीय काहीतरी भूमिका असेल, हे त्याच्या मागची कारण हे असू शकतं. भेटीमागं आरक्षणाचं बिलकुल कारण नाहीये.
नाही, या भेटीमागे राजकीय कारण असू शकतं असं म्हणतात. ताई, तुम्ही सांगा, गेल्या अनेक दिवसांपासून जे भुजबळ आतापर्यंत मराठा समाजाच्या विरोधात बोलतायत किंवा त्यांच्या विरोधात गरळ ओकताय असं म्हणतात, मात्र आज त्यांना असं कुठून पुळका आला की त्यांना असं वाटतं की मराठा ओबीसी वाद यांनी तो मिटला पाहिजे, यासाठी शरद पवारांची त्यांनी भेट घेतली?
सगळ्यात पहिल्यांदा छगन भुजबळनीच हा जातीमध्ये जाती जातीत वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा ओबीसी आणि मराठा हा कुठलाही वाद नाही, फक्त छगन भुजबळला मार्केटला येण्यासाठी, स्वतःला सिद्ध करण्यासाठी, कारण तो पूर्णपणे 100% संपलेला व्यक्ती होता आणि जेव्हापासून त्यांनी मराठ्याचं नाव घ्यायला सुरुवात केली तेव्हापासून तो मार्केटला आला. त्याच्यामुळं आजही जे काही त्यांनी जातीवाद केलेला आहे आणि जाती जातीत कलह निर्माण केलेला आहे, जाती जातीत वाद निर्माण केलेला आहे, ते फक्त त्याचा स्वतःला सिद्ध करण्यासाठी आणि स्वतःला दाखवण्यासाठी की मी ओबीसीचा नेता आहे आणि मी ओबीसीचा नेता म्हणून ओळखल्या जाईल कुठेतरी, म्हणून हे छगन भुजबळनी वाद निर्माण करून दिलेला आहे. आणि आज शरद पवार आणि छगन भुजबळ यांचा काही एक संबंध आमच्या मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी यांचा संबंधच येत नाहीये. कारण आजपर्यंत शरद पवार कित्येकदा सत्तेत आले पण त्यांनी आरक्षणाविषयी बोलले का, आरक्षण दिलं का? मग आज काय त्यांचा संबंध आहे? आणि हा छगन भुजबळ याचा तर अजिबातच काही संबंध राहिलेला नाही.
नक्कीच. शंभूराज देसाई जे आहे ते त्यांनी जे शेवटचं जे काय आंदोलन झालं त्यावेळेस त्यांनी वेळ घेतला, मात्र ते आता म्हणतात की 2 महिन्याचा वेळ मागितला होता जरांगे पाटलाला, आम्हाला एकच महिन्याचा वेळ मिळाला, त्यामुळे हे कामं झाले नाही, त्यामुळे आणखी वाट बघितली पाहिजे.
हे सगळं सर्वस्वी खोटं आहे. दुसरी गोष्ट, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख हे सरकार देत आहे आणि सगळ्यात पहिल्यांदा सत्ताधाऱ्यांची सुद्धा आज अशी बिलकुल इच्छा नाहीये की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, टिकणारं आरक्षण दिलं पाहिजे. आणि हे विरोधी पक्ष नेते आणि असो किंवा सत्ताधारी असो, या दोघांचीही मानसिकता नाही मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याचं. म्हणून हे वारंवार वारंवार एकच म्हणतात की आम्हाला वेळ द्या, वेळ द्या. कशासाठी वेळ लागतो? वेळ देण्याची काही एक गरज नाही. आतापर्यंत 11 महिने झाले यांनी हेच लावलेलं आहे. आज मग गरजूवंत जो मराठा आहे, आज आपलं घरदार सोडून 11 महिने जो माणूस रस्त्यावरती राहतोय त्या माणसाचा थोडाफार विचार केला पाहिजे. आज जरांगे पाटलांचा विचार करून मराठा समाजासाठी कुठेतरी सरकारने विचार केला पाहिजे, सत्ताधाऱ्यांनी विचार केला पाहिजे, विरोधी पक्षांनी विचार केला पाहिजे. आणि वेळ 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 बस झाला आता तारीख पे तारीख घेणं.
नक्कीच. तर अशा संतप्त भावना वेळ वाढवून देऊ नये असं म्हणतात. शंभूराज देसाई म्हणतात की 2 महिन्याचा वेळ मागितला होता, मात्र जरांगे पाटलांनी एकाच महिन्याचा वेळ दिला, आणखी वेळ दिला तर हे प्रश्न मार्गी लागू शकतो.
मुळात काय झालेलं आहे, जरांगे दादांनी जो वेळ दिलेला आहे तो एकच महिन्याचा वेळ होता. हे सरकार वेळ काढूपणा करतंय, टाळाटाळ करतंय, त्यामुळं राजकारण्याचा पिंडच आहे खोटं बोलणं, ते कधी स्टँड राहिलेलं नाही आहे. मुळामध्ये आता विषय काय झालेला माहिती आहे का, सर्वसामान्य मराठा हा एकवटलेला आहे या राजकारणाच्या आणि प्रस्थापितांच्या विरोधामध्ये.
याच्या अगोदर काय झालेलं आहे, या राजकारण्यांनी मराठ्यांना गृहीत धरलेलं आहे. सगळ्या पक्षामध्ये मराठा विखुरलेला आहे. मराठा मतदानाच्या रूपामध्ये एकत्र येत नव्हता. पण आता लोकसभेला काय झालेलं आहे, दादानी जो लढा स्वतःच्या हातामध्ये समर्थपणे पेरलेला आहे, दादानी इशारा दिला होता की यांना पाडायचं, बरोबर करेक्ट कार्यक्रम केलेला आहे सरकारचा. त्यामुळे सरकार आता हतबल झालेलं आहे आणि सरकारच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे की आता विधानसभेत काय होईल. सरकार पुरतं घाबरलेलं आहे. सरकारचा प्रत्येक डाव हा खाली चाललेला आहे. त्यामुळं सरकारला काही सुचना की काय करावं. त्यामुळं सरकार एक महिना काय, 2 महिने काय टाळाटाळ करतंय. भुजबळला काय दादाच्या अंगावर सोडलं, ते वडापाव खाणारा काय सोडला, आता धान्य काय लावलं त्याच्यामध्ये. मुळामध्ये विषय असा आहे, हा लढा जो आहे हा लढा गरजवंताचा आहे, विस्थापितांचा आहे, प्रस्थापितांच्या विरोधामधला. त्यामुळे प्रस्थापित पुरते हादरलेले की आता आमचं काय होईल, त्यांना प्रस्थापित थोडी झालेली आहे, त्यामुळे ते घरं शोधताय. आज भुजबळ सिल्वर ओकवर गेले, त्यांना सांगू लागले मी साकडे घालणार. अरे कशाला तू संपला ना बाबा, घरी बैस ना चुपचाप. हां, पवार साहेबाचं अख्खं आयुष्य गेलं पण आरक्षण शब्दाने त्यांनी काढला कधी. त्यामुळं यांचा करेक्ट कार्यक्रम आमच्या संघर्ष योद्ध्याने, आमच्या सेनापतीने केलेला आहे. त्यामुळं आता यांचं राजकारण संपलं आणि सर्वसामान्य हा लढा हातामध्ये घेऊन योग्य तो न्याय दादा आम्हाला देतील असा आम्हाला विश्वास आहे.
नक्कीच मनोज जरांगे पाटील या सगळ्या प्रकरणामध्ये न्याय देतील असं म्हणतायत. सर, मला सांगा की शंभूराज देसाई म्हणतायत की 2 महिन्यापासून 2 महिन्याचा वेळ मागितला होता, मात्र जरांगे पाटलांनी एकच महिन्याचा वेळ दिला, त्यामुळे आणखी वेळ जर दिला तर हा प्रश्न मार्गी लागू शकतो. काय वाटतं, तथ्य वाटतं याच्यात?
याच्यामध्ये तथ्य असं म्हणजे तथ्य वाटायला हे नाही आहे, पण विधानसभा जवळ आल्या आहेत आणि ह्या विधानसभाचा त्याच्यासाठी त्यांनी ते वेळ मारून घेण्यात चाललेलं आहे आणि याच्यात समाजाला फसवण्याचा कार्यक्रम करतायत. पण आमचे मनोजदादा हे ह्या अशा भूलतापांना बळी पाडणार नाहीत.
नक्कीच. आणखी काही तरुण लोक मंडळी आपल्यासोबत आहेत. जे काही छगन भुजबळ हे म्हणतायत की मराठा ओबीसीचा वाद मिटला पाहिजे आणि या वाद मिटवण्यासाठी मी छगन भुजबळ यांची शरद पवार यांची भेट घेतली.
मुळात सर्वांना जय शिवराय. छगन भुजबळ आणि शरद पवार हे एकाच नाण्याच्या दोन बाजू समजाव्या लागतील, कारण की गेल्या कितीतरी दिवसापासून मराठा आरक्षणाचा हा लढा चालू आहे. त्यामध्ये इतक्या दिवस त्यांना समजलं नाही का की समाजाला आता आरक्षणाची गरज आहे, कशाची गरज आहे? बिलकुल त्याच्यावर बोलत नाही. आता ह्यांना एकच विषय आहे की आता 288 आमदार पडणार आहेत, त्याच्या भीतीपोटी छगन भुजबळ, शरद पवार यांची भेट होत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आदरणीय मनोजदादा जरांगे यांनी सांगितलेलं आहे की 20 तारखेला आम्ही समोरची दिशा ठरवू, ह्यांना पाडायचं की ठेवायचं किंवा आणायचं. यांच्या 4-5 पिढ्या पडतील, परत येतील नाही येतील ते ठरवतील. पण आदरणीय मनोजदादा जरांगे यांनी ज्यावेळेस हा लढा उभा केला, त्यांच्या नेतृत्वात हा लढा आहे. यामुळे छगन भुजबळची भेट झाली काय आणि शरद पवारची भेट झाली काय, हे याच्यात काही तथ्य नाही. आणि समाज देखील छगन भुजबळच्या, ओबीसी समाज देखील छगन भुजबळच्या पाठीमागं नाही. तो नुसता दाखवायचा प्रयत्न करतोय की ओबीसी समाज माझ्या पाठीमागं आहे. आणि मुळात शरद पवारच्या पाठीमागं सुद्धा मराठा समाज नाही. शरद पवार हा फक्त इतक्या वर्षात त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. इतके वर्ष ते सत्तेत होते, इतक्या वर्ष ते छगन भुजबळ देखील त्यांच्यासोबत काम करत होते, त्यांनी काही मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. त्याच्यामुळे छगन भुजबळच्या पाठीमागे देखील कोणताच ओबीसी समाज नाही. ओबीसी समाज खरा हा मराठा समाजासोबतच आहे. मोठ्या भावाची भूमिका ही मराठा समाजाने घेतली आहे, त्याच्यामुळे ओबीसी समाज आमच्यासोबत आहे.
नक्कीच ओबीसी समाज आमच्यासोबत आहे असं म्हणतात. छगन भुजबळ एवढ्या दिवसापासून मराठा समाजाच्या विरोधात बोलतायत, मात्र आज त्यांना असा काय पुळका आला की मराठा आणि ओबीसींचा वाद मिटला पाहिजे, त्यासाठी त्यांनी शरद पवारांची भेट घेतली असं म्हणताय?
जय जय शिवराय. ते राजकीय स्वार्थासाठी आज मीटिंग झाली असेल त्यांची बैठक, आणि ते काही समाजाचे नेते नाही भुजबळ साहेब. ज्यावेळेस ते नाटक झाली त्यावेळेस आम्हीच होतो, त्यावेळेस दोन लोक बी नव्हते त्यांच्या समाजाचे त्या नाटकांना विरोध करताना. क्रांती चौकीत आमचा ते कार्यक्रम होता, तो आंदोलन केलं होतं आम्ही त्याबद्दल. भुजबळ सगळे मराठा समाजाचेच लोक होते, समाजाचं दोनच माणसं होते त्यांचे, बाकी सगळे पळून गेले होते.
नक्कीच. तुम्ही सांगा, छगन भुजबळांनी आज शरद पवारांची भेट घेतली आणि ते म्हणतायत की मराठा ओबीसी वाद मिटला पाहिजे यासाठी ही भेट होती.
अजिबात नाही. त्यांचं अस्तित्व, राजकीय अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. छगन भुजबळला काडीचीही किंमत आता महाराष्ट्रामध्ये राहिलेली नाही. त्यांना कसं तरी उभं राहायचं आहे. जरांगे पाटलांनी पार त्यांना संपून टाकलेले आहेत. कुठला ओबीसी समाज त्यांच्यासोबत नाहीत, मराठा समाजात नाहीच नाहीत. भांडणं लावण्याचं काम फक्त आतापर्यंत छगन भुजबळांनी केलेले आहेत आणि कुठंतरी सावरासावर करण्याचं काम ते आज करण्याचा प्रयत्न करत होते शरद पवारकडे जाऊन. पण शरद पवारचं योगदान मराठा समाजासाठी काहीच नाही ना. आरक्षण म्हणून शरद पवारांनी काय केलं आतापर्यंत? गेल्या 50 वर्षापासून शरद पवार साहेब सत्तेत होते, पण एक कागद ते काढू शकले नाही, समाजासाठी एक काम ते करू शकले नाही. मग समाज त्यांच्या पाठीशी का उभा राहील? त्यांनी असं का गृहीत धरायचं की मराठा समाज शरद पवार सोबत आहेत? अजिबात नाहीत. सर्वसामान्याचा हा लढा आहे. मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागं तळागाळातील मराठा आहेत, ओबीसी आहेत, मुस्लिम आहेत, बौद्ध आहेत, सगळ्या समाजातले लोक आज मनोज जरांगे पाटला साहेबासोबत आहेत. आणि हे जे प्रस्थापित राजकारणी आहेत हे सगळे इथून पुढे संपणार ही काळ्या दगडावरची रेष आहेत. म्हणून हे कुठेतरी एकमेकाला सावरण्यासाठी एकमेकाच्या भेटी घेऊन मीडियात संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत.
तुम्हाला काय वाटतं नेमकं भेटीमध्ये काय झालं असेल? खरंच मराठा ओबीसींचा प्रश्न सुटावा किंवा वाद मिटावा या असा काय मुद्दा असेल?
नाही, अजून एक माहिती अशी मला आमच्यापर्यंत अशी आलेली सूत्राची माहिती की छगन भुजबळला स्वतः म्हणते ना की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या म्हणून. मग कुठेतरी शरद पवार साहेबाला ते तयार करताय की काय की मराठ्यांना ओबीसीत आरक्षण द्या आणि मग कुठेतरी छगन भुजबळ त्याला पाठिंबा देणार आहे, या अशी काहीतरी आतली माहिती आलेली आणि आनंदाची बातमी देऊ हो एवढीच आमची अपेक्षा आहे.
नक्कीच. आणखी काही लोक आहेत. दादा मला सांगा, नेमकं भुजबळांनी पवारांची भेट घेतली तर नेमकं काय कारण असेल त्याच्या पाठी?
मुळात छगन भुजबळांनी पवार साहेबांची भेट घेतली असेल, ती कालची विधान परिषद निवडणूक झाली त्याच्यामध्ये पवार साहेबांनी कदाचित मदत केली असेल म्हणून धन्यवाद मानायला अजितदादांनी त्यांना पाठवलं असेल, हा एक कारण त्याच्यामध्ये असू शकतं. आणि आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये मन आहे आणि हा ग्रामीण भागाचाच का प्रामुख्यानं लढा आहे की लग्न आहे लोकाचं आणि बाकीचं मी मीडियासमोर बोलणं चुकीचं आहे, ते बोलणार नाही, लोक समजून घेतील. कारण शरद पवार सत्तेत नाहीत, 40 वर्ष सत्तेत होते, त्यांनी आरक्षणाचं एक अक्षरही लिहिलेलं नाही. छगन भुजबळ मराठ्यांना विरोध करतोय, मग या आरक्षणावर भेट असू शकते हे असा प्रश्नच कसं काय पडू शकतो मुळात? कारण यांच्या हातामध्ये द्यायला काही नाही आणि घ्यायला काही नाही, मुळात संपलेले माणसं आहेत. त्यामुळे ह्या भेटीचा आणि आरक्षणाचा कुठलाही अर्थार्थी संबंध नाही. परत लोकसभेला जे काही पवार साहेबाला असेल किंवा महाविकास आघाडीला असेल जे मतं मिळाली आणि 30-32 खासदार सर्व निवडून आले, तर या डोक्यामध्ये त्यांच्या असा गोड गैरसमज असू नये की आमच्याकडं आमच्या पक्षाची फूट झाली म्हणून जनतेने आम्हाला सहानुभूतीपर मतदान दिलं असेल, अजिबात नाही आहे. हे केवळ आणि केवळ जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा एकमेव परिणाम आहे. आणि असं वाटत होतं किंवा विरोधी पक्षाला खरंच वाटत होतं की मराठा समाजाच्या पाठीमागं विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्ष महाविकास आघाडी ठामपणे उभा आहे, पण त्यांचा देखील काळा चेहरा हा त्या दिवशी सरकारनं बोलवलेल्या मिटिंग न गेल्यामुळे उघडकीस आलेला आहे. त्यामुळं आज मराठा समाजाची भूमिका अशी झालेली आहे की आम्ही ज्यांना 40 वर्ष मतदान केलं तेही आमचे आज नाही आहेत आणि बाकीचे आज जे सत्तेत आहेत ते तर आमचे नाहीच आहेत. त्यामुळं हा सर्वसामान्याचा लढा आहे, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहणार.
शंभूराज देसाई म्हणताय की 2 महिन्याचा वेळ जरांगे पाटलाला मागितला होता, मात्र त्यांनी एकच महिन्याचा वेळ दिलाय. आता अल्टिमेटम संपलाय, त्यामुळे आणखी थोडा वेळ जर वाट बघितलं तर प्रश्न सुटेल.
10 महिन्यामध्ये जवळपास प्रत्येक महिन्याला एक मंत्री येतो, अल्टिमेट देतो, 10 महिन्याला येतो, अल्टिमेट देतो. पण आता मराठा समाजाची अपेक्षा आणि आशा ही शेवटचा अल्टिमेट जरांगे पाटलांनी दिलेल्या अल्टिमेटवरच आहे. कारण आता सरकारची कुवत नाही आहे की मराठा समाजाला अल्टिमेट द्यावा, त्यामुळे जरांगे पाटलांनीच अल्टिमेट देऊन टाकलेला आहे 20 तारखेचा. करेंगे आणि मरेंगे, लढेंगे और जीतेंगे हम सब जरांगे, या एक वाक्यावरती मराठा समाज एक झालेला आहे. आणि जरांगे पाटलाच्याच अल्टिमेटवरती सरकारने आता काम करावं, कारण सरकारचे अल्टिमेट फेल आहेत.
आणखी वेळ दिला पाहिजे सरकारला?
अजिबात नाही. आणखी किती वेळ द्यायचा? एक 2 वळीचं GR काढायचं आहे, मराठा समाजाला ओबीसीत समावेश करायचा आहे, संपला विषय. वेळ कशासाठी? जरांगे पाटलांनी डेडलाईन दिली होती 13 तारखेची, तरी पण ते 20 तारखेपर्यंत थांबलेले आहेत. 20 तारखेनंतर आम्ही आमची जरांगे पाटील जे दिशा दाखवतील आम्ही त्या दिशेप्रमाणे जाणार आहोत.
दिलेल्या एका महिन्यामध्ये सरकारने काही प्रयत्न केले असे काही हालचाली दिसले?
काहीच वाटत नाही, काही हालचाली केली नाही. त्यांना वेळ मागून आता पुढे आचारसंहिता लागून जाते, आचारसंहिता लागले की सगळं ठप्प होऊन जातं. सगळ्याचं वेळ काढूचं हे धोरण आहे आणि आता वेळ सरकारने मागू नये. आता जो वेळ दिला होता जरांगे पाटलांनी तो त्यांच्यासाठी पुरेसा होता. आता जरांगे पाटलांनी 20 तारखेचं अल्टिमेटम त्यांना दिलेलं आहे, त्यांच्यानुसार जर त्यांनी काम केलं तर ठीक आहे, नसता एकतर मुंबई नाहीतर मग इथले जे 288 आमदार उभा करायचे किंवा पाडायचे हे ठरवणार, 20 तारखेला निर्णय होणार आहे, नाहीतर मग मुंबई जाम होणार हे तर नक्कीच आहे.
नक्कीच मुंबई जाम होणार नाही तर 288 उमेदवार लढवणार असं म्हणतात. मला सांगा, 288 उमेदवार लढवणार म्हणजे 200 मतदारसंघामध्ये 288 मतदारसंघांमध्ये उमेदवार देणार असं म्हणतात, मात्र याच्यामध्ये प्रस्थापित उमेदवार असतील किंवा ज्यांच्यासाठी हा लढा सुरू आहे गरजवंतांसाठी ते उमेदवार असतील.
नाही, 20 जुलैला जी मिटिंग होईल त्या 20 जुलैच्या मिटिंगमध्ये जो निर्णय होईल आणि त्या निर्णयामध्ये आपण 288 लढवायची का पाडवायची का ह्या पद्धतीने आपण त्याचा विचार निश्चितच 100% करणार आहेत. कारण आम्हाला हे आमची लढाई आमच्या हक्कासाठी लढायची आहे. मग ती आम्हाला सरकारमध्ये जायला वेळ पडला तरीसुद्धा आम्ही जाण्याची आमची तयारी आहे आणि ती 100% होणारच आहे. तुम्ही आता 2-3 वेळा विचारलं की बुवा याला मुदत दिली पाहिजे का, शंभूराज देसाईचा हा विषय तुम्ही 2-3 वेळा या ठिकाणी छेडला, तर मला असं म्हणायचं की शंभूराज देसाईवर मनोज जरांगे पाटलांनी खूप मोठा विश्वास टाकला होता, त्यांना 1 महिन्याचा वेळ दिला होता. खरं तर आम्ही शंभूराज देसाईला बैठकीला येऊच देणार नव्हतो, तुमच्या माहितीसाठी सांगतो. कारण शंभूराज देसाईने मनोज जरांगे पाटलांवर SIT लावावी म्हणून बाकं वाजून वाजून त्यांनी त्यांचं निवेदन केलं होतं. म्हणून आम्ही छत्रपती म्हणजे मनोज जरांगे पाटलांच्या याच्यावर शंभूराज देसाई येतात, त्यांनी स्वतःनी सांगितलं बुवा काय हरकत नाही, आपण येत आहे आपल्याला बोलायला तर आपण बोललं पाहिजे, म्हणून त्यांना एक महिन्याचा वेळ दिला होता. ते आता खोटं बोलतोय, 2 महिन्याचा वेळ पाहिजे, 3 महिन्याची वेळ पाहिजे. मी 2 महिन्याचा मागितलं पण मनोज जरांगे पाटलांनी 1 महिन्याचा दिला, अजिबात नाही, म्हणून 1 महिन्याची दिला. आता शंभूराज देसाई तुमची खरी हिंमत आहे की 20 तारखेच्या आत तुम्ही निर्णय घेऊन इथं आला पाहिजेत. म्हणूनच शंभूराज देसाई तुम्ही सुद्धा छत्रपतीच्या वंशातला आहात, तुम्ही जर शब्द पाळत असाल तर 100% शब्द पाळा आणि 20 जुलैच्या आतमध्ये आम्हाला द्या, अन्यथा मग 288 आणि ते 288 पाडायचे काय, 100% यावेळेस आम्ही सरकार आणण्याचा निश्चित प्रयत्न करणार आहोत. आणि 20 तारखेच्या मिटिंगमध्ये जसं आपण या ठिकाणी समारोपामध्ये दणका दिला ना, इथून छत्रपती संभाजीनगरमधून संवाद रॅलीचा जो समारोप आम्ही केला तो राजेशाही शाही थाटातला समारोप आहे आणि मनोज जरांगे पाटलाला शोभल अशा प्रकारचा आम्ही समारोप केला. आणि हा समारोप करून आम्ही आता 20 जुलैची जी मिटिंग आहे त्या मुंबई किंवा महाराष्ट्र सरकारवर कशी धडक राहील आणि आमचा निर्णय कसा होत नाही याच्याकडे आमचं लक्ष राहील. धन्यवाद. जय शिवराय, जय मराठा.
आता सरकारमधले काही मंत्री म्हणतात की पुन्हा शिष्टमंडळ 20 तारखेच्या अगोदर जरांगे पाटलांना भेटणार आहे.
हो, हे सरकारमध्ये काही लाजच नाही, यांना बिनआकलीचं सरकार आहे, म्हणजे संविधानिक पण सरकार नाही. किती वेळ पाहिजे यांना मला सांगा. तुम्ही हे वेळ मागून घेताय. अहो, आमच्या मुलांचे ऍडमिशन आले ना, त्यांना आता त्या सवलती पाहिजे. ते 10% आरक्षण दिलेलं आहे यांनी, ते 10% आरक्षण सुद्धा लागू केलेलं नाहीये. ते गेलं. मागच्या वर्षी EWS लागत होतं, ते EWS त्यांनी स्टेटचं सर्टिफिकेट निघणं बंद केलेलं आहे आणि सेंट्रलचं देतात. आम्हाला केंद्रातलं घेऊन करायचं काय? आमच्या मुलांच्या भविष्याचा प्रश्न आहे. एक महिन्याची वेळ मागतो हा देसाई. मला सांगा तुम्ही, एका महिन्यामध्ये सगळ्या मुलांचे ऍडमिशन होऊन जाणार आहेत. आम्हाला SCBC लागू होत नाहीये, त्याच्यामध्ये एवढ्या अडचणी येते. यांच्या लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे सगळे सर्व्हर डाऊन झालेले, मुलांचे तिथं डॉक्युमेंट्स निघत नाहीये. SCBC ला अडचण येते, रहिवासी असेल, उत्पन्न असेल, ते सरळ सांगतात आमचं सर्व्हर डाऊन आहे म्हणून. आणि यांना कशाला एक महिनाच, म्हणजे एक महिन्याचा वेळ नाही, आमच्या मुलांचे भविष्य अजून धोक्यात घालायचं की यांना?
नक्कीच प्रश्न असा आहे की अनेक प्रश्न प्रलंबित आहे, सरकार काही काम करत नाही असं म्हणताय. काय भुजबळांनी जे काही आज स्टेटमेंट केलं त्यावरती त्यांना काय सल्ला द्याल?
मूळ मुद्दा असा आहे, माझा स्पष्ट आरोप असा आहे आणि स्पष्ट माझं म्हणणं असं आहे की छगन भुजबळ जे आज पवारांना भेटायला गेले, काल जो छत्रपती संभाजीनगरमध्ये आमच्या सरसेनापतीचा सगळ्या समाजाने सत्कार केला, हे पाहून छगन भुजबळ हादरले आणि स्वतःचं पुनर्वसन करण्यासाठी ते परत पवार साहेबांना भेटायला गेले असं मला वाटतं. 100% ते हादरून गेले. माझं राजकारण संपलेलं आहे, आता मला तुम्ही पदरात घ्या, मी पुन्हा तुमच्या गटात प्रवेश करतो, हे म्हणण्यासाठी छगन भुजबळ शरद पवारांना भेटायला गेले. ते हादरून गेले, मग कार्यक्रम झाला, पवार साहेब मला पदरात घ्या, हे बोंबलाला तिथे गेलते ते आणि बाहेर येऊन सांगता का आरक्षण बोलायला गेलतो. खोटारडा आहे तो छगन भुजबळ.
नक्कीच. छगन भुजबळांनी जी काही भेट घेतली आणि त्यामध्ये ते म्हणाले की मराठा ओबीसी वाद मिटवायसाठी गेलो होतो, मात्र तुम्ही म्हणताय की तसं काही झालं नाही, मग काय सल्ला द्याल तुम्ही भुजबळांना?
छगन भुजबळला मी एकच सल्ला देऊ शकते की जो ओबीसी मराठामध्ये तू वाद निर्माण केलास ना, हा सगळ्यात पहिल्यांदा तू थांबव आणि वाद थांबवणारा आणि शरद पवारांना भेटायला जाणारा तू कोण लागून गेला? सगळ्यात पहिल्यांदा नेतृत्व ओबीसीचं करतोयस ना, तर तिकडेच ओबीसीचं नेतृत्व कर. मराठा समाजाच्या मध्ये येऊन इथं वाद मिटवा, वाद पेटवणारा तूच आहेस ना रे नालायक माणसा, तूच वाद केलास ना, तूच वाद पेटवला. ओबीसी मराठा, ओबीसी मराठा, स्थानिक लेवलला, ग्रामीण लेवलला हे काहीही नाही, फक्त नेत्याचं चालू आहे. आणि हा वेळ काढूपणा हे फक्त विधानसभा काढण्यासाठीचा हा त्याचा एक गोड हे चालू आहे की हे जर केलं आपण शरद पवाराकडे गेलं, आपण जर हे दाखवलं की नाही आता वाद मिटणार आहे, असं काहीही घडणार नाही. जे काही घडेल ते माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वातच घडणार आहे आणि यांनी सल्ला द्यायचा काही एक गरज नाही, हे मी शेवटचं सांगू इच्छिते. आणि शरद पवार साहेब, तुम्ही सुद्धा मराठा आरक्षणावर एकही शब्द बोलू शकत नाहीत, कारण अद्याप तुम्ही मराठा समाजासाठी काहीही केलेलं नाही. मी हाच सल्ला देऊ शकते.
नक्कीच. तर अशा सगळ्या संतप्त भावना मराठा समाजातील बंधू भगिनींच्या होत्या. छगन भुजबळ यांनी जी भेट घेतली ती स्वतःच्या पुनर्वसनासाठी घेतली, त्यामुळे यामध्ये कुठलाही मराठा ओबीसीचा वाद नाही आणि त्यामुळे जे काही आत्ताच नुकतीच जी काही सभा झाली, जरांगे पाटलांची जी काही रॅली झाली, त्या रॅलीमध्ये मोठा प्रतिसाद बघायला मिळाला आणि त्यामुळे छगन भुजबळ हादरले आणि त्यांनी त्यामुळेच आता मला पदरात घ्या यासाठी शरद पवारांची भेट घेतली असा आरोप यावेळी मराठा बांधवांनी केला आहे. सुशील राऊत, महाराष्ट्र टाइम्स, छत्रपती संभाजीनगर.